नमस्कार मित्रांनो, मी ravi ghodke तुमच्या सर्वांचं स्वागत करतो तुमच्या आवडतीच्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या विषयांवरती बोलत आहोत, परंतु आज आपण एक नवीन विषयावरती आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठा उत्सव चालू आहे त्या उत्सवाविषयी बोलणार आहोत. तो उत्सव म्हणजे मतदान. कारण मतदान हा भारतातला सगळ्यात मोठा उत्सव आहे असं मी म्हणेल, कारण की मतदानावरती आपला भारत देश चालू आहे आणि त्याच्यासाठीच मतदानाच्या मार्गदर्शनासाठी आपण आपल्या स्टुडिओला बोलावलं आहे श्री सोमनाथ तारव सर यांना. धन्यवाद सर, तुम्ही आमच्या स्टुडिओला आल्याबद्दल. आपण सरांकडून मतदान या विषयावरती माहिती घेऊयात. सर, तुम्ही मतदान या शब्दाला कसं बघता?
खरं म्हणजे त्या शब्दामध्येच त्याचा अ, अर्थ लपलेला आहे. मत म्हणजे मी जे काही आपला विचार आहे आणि त्यातून आम्हाला निर्णय घ्यायचा असतो, निवड करायची असते एकाची, ते म्हणजे आमचं मत असतं. जसं आम्ही अगदी कुठे गेलो, सा दुकानात गेलो, कपडे घ्यायचे आहे आणि कोणीतरी विचारलं आपल्याला आपल्या सोबतच्या मित्रांना वगैरे, की कुठला अ, कपडा मला चांगला दिसेल, तर आम्ही सांगतो हा किंवा तो, ते आहे, ते तुमचं मत असतं. आता हे त्या बाबतीत झालं. लोकशाहीमध्ये मतदान म्हणजे आम्हाला जी प्रातिनिधिक लोकशाही आम्ही निवडलेली आहे, आम्हाला काही प्रतिनिधी निवडून द्यायचे असतात सभागृहामध्ये. मग काही पक्षाचे म्हणा किंवा बाकी म्हणा असे प्रतिनिधी उभे असतात उमेदवार, आणि मग ते सांगतात की आम्ही तुमचे प्रश्न मांडू, आणि मग त्यापैकी एक आपल्या पसंतीचा ज्याला आपण निवडून देणार आहोत त्याला म्हणायचं मतदान. आणि एक लक्षात घ्या, दान शब्द आहे, विक्री हा शब्द नाही.
हम्म.
मत विक्री हा शब्द नाहीये, मतदान हा शब्द आहे. आणि म्हणून ते मोफत करायचं, म्हणून ते मतदान आहे.
बरोबर सर, मतदानाचा कधीही मोबदला घ्यायचा नसतो, कारण त्याच्या नावातच दान आहे.
निश्चित,
आणि मतदान हे शंभर टक्के आपण सर्वांनी केलंच पाहिजे, कारण की त्याच्या मागे आपला खूप मोठा राज म्हणजे आपला महाराष्ट्र चालवण्यामागं, देश चालवण्यामागं आपला एक बोट आहे.
निश्चितपणे, निश्चितपणे.
बरोबर?
हो,
आपण जर मतदान केलं तर एखादा व्यक्ती चांगला निवडून येतो. आता निवडून ये-, व्यक्ती निवडून येण्यामध्ये मला आज आठवलं की आपल्याकडे खूप सारा प्रचार चालू आहे आता, म्हणजे भोंगे फिरतात, हे फिरतात, प्रत्येक जण एक नवीन नवीन, अ, एक गोष्टी सांगतो की मी हे करून देईल, मी ते करून देईल, मी असं करेल, मी तसं करेल. आता सामान्य जनता परेशान होते की आपल्याला हा पण चांगला सांगतोय, हा पण चांगला सांगतोय, बरोबर? मग आपण मतदान करायचं तरी कुणाला आता? तर त्यावेळी तुम्ही काय सांगसाल?
हो, निश्चित. अ, संभ्रम तर निर्माण होणं स्वाभाविक आहे की अ, प्रत्येक पक्षाचे, प्रत्येक उमेदवाराचे आपले जाहीरनामे असतात, आश्वासन असतात. पण आम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे, एक मतदार म्हणून आणि या देशाचा सुजाण नागरिक म्हणून, की मला माझ्या देशाच्या दृष्टीनं, माझ्या पुढच्या पिढीच्या दृष्टीनं कोणता व्यक्ती योग्य वाटतो किंवा कुणाचे आश्वासनं, जाहीरनामे हे खरं म्हणजे अ, फक्त त्यांच्या लाभाकरता आहेत का, किंवा मला अ, फक्त खुश करायचं आणि मग मतदान घ्यायचं एवढ्यापुरते आहेत का, याचं भान जनतेला खरं म्हणजे असतं आणि ते असलं पाहिजे. आणि ते डोळ्यापुढे ठेवून मगच आपण मतदान केलं पाहिजे.
बरोबर सर, नक्कीच. आणि आपण बघतो आता जे मुलं आहेत, शाळेतली मुलं आहेत, कॉलेजची मुलं आहेत आणि काही अ, शिक्षण चालू असणारी मुलं देखील आहेत. ते मुलं मला बऱ्याचदा आता प्रचाराला झेंडे घेऊन फिरताना दिसतात. याचा प्रचार करताय, त्याचा प्रचार करताय, याच्या घोषणा देताय, त्याचा घोषणा देताय आणि क- बऱ्याचदा तर त्या मुला मुलांमध्ये भांडणं होताना मी देखील बघितलंय. अशा वेळेस अशा विद्यार्थी मित्रांना आपण काय सांगू इच्छिता?
बघा, असं आहे की अ, ज्या वयाच्या विद्यार्थ्यांचा, विद्यार्थी म्हणजे काय, त्यांचं वय तरी काय असतं, अगदी अ, काही मुलं सतराच्या अठराच्याही आत असतात आणि काही मुलं मग वीसच्या आसपास आत बाहेर असे ते विद्यार्थी असतात. खरं सांगायचं म्हणजे बघा, अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळतो. आता ही जी मुलं तू सांगितलंस की कुणाचे तरी झेंडे घेऊन फिरतात, कुणाचा तरी प्रचार करत फिरतात, हे ते वय नाही.
हं. हं.
कारण असं आहे की तुमचं करिअर अजून बनलेलं नाही, तुमचं अजून तुमची दिशा काय आहे ती ठरली जरी असली तर तुम्ही प्राप्त केलेली नाही.
हं.
आणि त्यापूर्वी जर तुम्ही असे प्रचारात वगैरे सहभागी होत असाल तर मला असं वाटतं मुलं स्वतःच्या वेळेचा दुरुपयोग करतात किंवा ती वेळ वाया घालवत आहेत. त्याचं कारण असं आहे म्हणजे कुणी कोणाचा प्रचार करू नये असं मुळीच नाही मला म्हणायचं नाही.
हं, हं.
आधी मुलांनी स्वतःचं शिक्षण पूर्ण करावं, स्वतःचं जे करिअर आहे ते निश्चित करावं. आणि जसं बघा असं आहे की ही जी शिकलेली मुलं आहेत ही जर व्यवस्थित शिकली आता तर हीच उद्या नेते असणार आहेत, उद्याचे प्रतिनिधी हेच असणार आहेत.
बरोबर. बरोबर.
आणि मग तुम्ही शिक म्हणून तुम्ही शिकणं फार आवश्यक आहे. तर आम्हाला चांगले प्रतिनिधी मिळतील निश्चितपणे, म्हणून त्यांनी शिक्षणावर आधी लक्ष द्यावं.
सुशिक्षित प्रतिनिधी मिळतील आम्हाला. कारण की सुशिक्षित प्रतिनिधी कधीही अंगठे बहादरापेक्षा दहा पट भारीच असेल.
उघड आहे, त्याची जी समज शक्ती असते ती वाढलेली असते, क्षमता वाढलेली असते.
बरोबर. त्याला त्याचे आपल्या अ, वाता म्हणजे आजूबाजूचे मुद्दे कसे मांडायचे हे त्याला सहजरित्या समजतं आणि तो आपल्या अ, विभागाचा, आपल्या देशाचा विकास करण्यासाठी हातभार नक्कीच लावतो.
निश्चित, नक्कीच.
बरोबर. आणि सोबतच सर आम्ही बघतो आपल्या बाजूला पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे आणि इतर भरपूर देश आहे. लोकशाही आपल्या देशात आहे आणि त्या प्रत्येक देशाची वेगवेगळी पद्धत आहे. तर लोकशाही ही त्यांच्या त्या बाकी देशांपेक्षा कशी श्रेष्ठ आहे असं तुम्हाला वाटतं?
बघा, असं आहे की आता चीनमध्ये आपण बघतो की चीन हा आता जागतिक महासत्ता आहेच जवळपास, अगदी अमेरिकेला सुद्धा टक्कर देत आहे.
हं, हं.
पण त्या देशाची दुसरी बाजू तुम्ही बघितली का की तिथे लोकशाही नाहीये, हुकुमशाही, एकपक्षीय राजवट आहे. तिथे अगदी अगदी अक्षरशः जी मुलं ऑलिम्पिक, आता ऑलिम्पिकमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात मेडल जिंकतात चीनचे खेळाडू, पण त्या खेळाडूंवर वेगळ्या प्रकारचं दडपण असतं.
हं.
लोकशाही नाहीये तिथे. तिथे तुम्हाला धाक दपटशा दाखवून सगळे कामं करून घेतात घेतले जातात.
हं, हं.
एखादा प्रकल्प येणार असेल, समजा भारतामध्ये किंवा महाराष्ट्रात कुठेही एखादा सरकारचा प्रकल्प येणार असेल, उदाहरणार्थ एम I D C येणार असेल, तर तिथल्या शेतकऱ्यांना विरोध करण्याचा अधिकार आहे.
हं.
आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी विरोध होतो, आम्ही बघितलं कोकणामध्ये असेल, आणखी बऱ्याच ठिकाणी असेल.
हं, हं.
तसं चीनमध्ये नाहीये. शेत तुम्ही विरोध नाही करू शकत. ज्यांना विरोध केला ती लोक मंडळी अक्षरशः गायब केलेली आहेत.
अच्छा.
म्हणजे त्यांचा जीव घेतलेला आहे. आता तो पाकिस्तानचा बोललास, पाकिस्तान आणि भारत काही तासांचं अंतर आहे स्वतंत्र स्वातंत्र्य मिळाल्याच्या मिळण्यामध्ये, आणि एकच भाग होता अगदी अगोदर.
हो, बरोबर.
पाकिस्तानची अवस्था आज काय आहे? खरंच तिथं लोकशाही आहे का? तिथे निवडणुका होतात, सरकार निवडल्या जातं, पण लोकशाही आहे का?
हं, हं.
तर मुळीच नाही. तिथे असणारा कुठलाही माजी पंतप्रधान एकतर बाहेर पळून गेला किंवा त्याला फासावर जावं लागलं किंवा गोळीबारात त्याला मरावं लागलं. बांगलादेशला शेख हसीना कुठे आहेत? भारतामध्ये कुठे त्याला त्यांना लपून बसावं लागलं.
हं.
रक्तरंजित इतिहास हा आता काही महिन्यातला आहे.
हो.
या उलट भारतामध्ये अशी प्रकार होत नाही.
याचं कारण?
तुम्हाला विरोध, याचं कारण हेच आहे, लोकशाही उत्सव, हेच तर कारण आहे, म्हणून मतदान करणं आवश्यक आहे.
लोकशाही. हो. हां. आणि शंभर टक्के मतदान करणं आवश्यक आहे.
येस, नक्कीच.
कारण की खेड्यातल्या म्हाताऱ्या असतील, सर्वांना आपल्या जे अ, अ, वृद्ध घरी लोक आहेत त्यांना घेऊन तुम्ही मतदान केंद्रावर जा आणि त्यांच्याकडनं मतदान करून घ्या आणि त्यांना समजून सांगा.
आणखी असं आहे, तू तू आत्ता जसं बोललास की वृद्ध, ह्या वर्षी अगदी मागच्या निवडणुकीपासून सुद्धा लोकसभेच्या भारत निवडणूक आयोगानं अतिशय चांगलं काम केलेलं आहे.
हं. हं.
ते म्हणजे वय वर्ष पंच्याऐंशीच्या वर जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि जे दिव्यांग आहेत, जे मतदान केंद्रापर्यंत येऊ शकत नाहीत किंवा येण्यामध्ये अडथळे त्यांना आहेत, अशांसाठी होम वोटिंगची व्यवस्था केलेली आहे.
हं. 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 हं, हं.
मागच्या तीन दिवसांपासून चार दिवसांपासून चालू आहे महाराष्ट्रभरामध्ये.
हं. बघा.
त्यांच्या घरी जातात आणि तिथून त्यांचं मतदान करून घेतात, गुप्त पद्धतीने आहे.
हं.
पण ही मतदान आयोग, निवडणूक आयोग सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे काम ह्यावेळेस म्हणजे दरवेळेस नवीन नवीन गोष्टी यामध्ये ऍड होत असतात.
गुप्त पद्धती. हं, दरवेळेस.
जसं की आता मतदान जनजागृतीसाठी बघा की वेगवेगळे सचिन तेंडुलकर आता ब्रँड अँबॅसेडर त्यांचा आहे, आणखी बऱ्याच ठिकाणी असे कार्यक्रम चालतात.
हो.
ते कशासाठी आहे?
हं.
हा उत्सव अधिक मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा यासाठीच आहे.
साजरा व्हावा, बरोबर. कारण जितकं जास्त मतदान तितकं सुदृढ आणि धष्टपुष्ट आपला भारत देश होईल.
निश्चित निश्चित, बरोबर आहे,
आणि सर्वांनी याचं मतदान करावं. सरांनी आपल्याला अमूल्य वेळ दिला आणि अ, खूप छान असं ज्ञान दिलं आणि भरपूर गोष्टी नवीन सांगितल्या आणि मार्गदर्शन केलं आपल्या विद्यार्थी मित्रांना. त्यासाठी सरांचे खूप खूप धन्यवाद. आणि असेच आम्हाला नेहमी भेट देत राहा, वेगवेगळ्या विषयांवरती आमच्यासोबत गप्पा मारा आणि आम्हाला मार्गदर्शन करा सर.
नक्की.
धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.